आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
मनपा कर्मचाऱ्यांचे वेतन मिळावे यासाठी पालकमंत्र्यांना निवेदन. परभणी शहर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे मागील 5 महिन्यापासून वेतन मिळाले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. वेळोवेळी प्रशासनाला या संदर्भात निवेदन देऊनही अजूनही कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात कुठलीही कारवाई महापालिका प्रशासनाने केलेली नाही. ही अतिशय गंभीर समस्या संदर्भात मनपा कर्मचारी संघटनेने आज 17 सप्टेंबर रोजी राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांची भेट घेऊन एक निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचे वेतनासंदर्भात आपण शासन स्तरावर प्रयत्न करावा व लवकरात लवकर हे वेतन मिळावे, जेणेकरून मनपा कर्मचारी यांच्यासमोर मोठे संकट उभे राहिले आहे. यावेळी पालकमंत्री यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आश्वस्त केले की लवकरात लवकर आपले वेतन अदा करण्यासाठी मी प्रयत्न करेन. शिष्टमंडळात संघटनेचे नेते के. के. आंधळे, महापालिका कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नासेर खान बापू, के. के. भारसाकळे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पालकमंत्रीला जे आमचे संघटनेचे पदाधिकारी, मी आणि आमचे भारसाकळे साहेब, त्यांनी आज पालकमंत्र्यांना निवेदन दिलं की जे आमच्या पगारीला अनुदान कमी पडतो ते वाढीचं अनुदान, वाढीव अनुदान लवकरात लवकर शासनाकडून मान्यता करून द्यावा. त्याकरिता आम्ही आज त्यांना भेटलो आणि त्यांनी आमचे 4-5 महिन्यापासून पगार नाहीत. आम्हाला पगारीला लागतात 4 कोटी, अनुदान येतो 2.5 कोटी, तर 1 कोटी 90 लाख अनुदान वाढीव सहाय्यक अनुदान म्हणून आम्हाला असं भेटणार आहे ते. आणि ती फाईल सध्या युवादीमध्ये आहे. आम्ही दिदीला ते सांगितलं, दिदीने म्हणले मी पाठपुरावा.
संदर्भात आयुक्ताशी चर्चा झाली असेल, काय काय
हो, आई साहेबांशी चर्चा झाली. आई साहेब त्याविषयी प्रयत्न करत आहेत आणि आम्ही आमच्या संघटनेतर्फे करत आहोत.
वारंवार सातत्याने
परभणी जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांची भेट परभणी महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. गेल्या 5 महिन्यापासून त्यांची पगार झालेली नाही. पण याच्या अगोदर महानगरपालिकेवर आपल्या सर्वांना माहिती आहे कोणाचं सत्ता होती, काय होती. पण हे सर्वसामान्य जनतेचा विश्वास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आपल्या सर्वांच्या पालकमंत्री आदरणीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, यांच्या माध्यमातून मी कर्मचाऱ्यांना आश्वासित करतो की लवकरात लवकर आपली जी काय 5 महिन्याची पगारीची जी रक्कम बाकी आहे तात्काळ कशी आपल्याला मिळेल यासाठी स्वतः पालकमंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब असतील, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्यासोबत चर्चा करून लवकरच कर्मचाऱ्यांना त्यांची पगार दिली जाईल. पण आपल्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेला विनंती करतो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत विकास होत आहे. एकदा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून परभणी महानगरपालिका एक वेळेस भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. पुन्हा आपल्याला जे 25 वर्षात झालं नाही ते 5 वर्षात आदरणीय पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून या महानगरपालिकेचा आम्ही विकास केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.